ठाणे शहर विधानसभेमध्ये 2019ला महायुतीचे उमेदवार sanjaykelkar यांना 92,298 मतं मिळाली होती, तर मनसेच्या avinashjadhav यांना 72,874 मतं मिळाली होती. पण हाच आकडा जर तुम्ही 2024ला पाहिलात तर तुम्हाला दिसेल की महायुतीचे उमेदवार sanjaykelkar यांना 1,20,373 मतं मिळाली आहेत. जवळपास जर तुम्ही बघितलं तर 28,000च्या आसपास ही मतं वाढली आहेत त्यांची. आणि rajanvichare जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांना 62,120 मतं मिळाली आहेत, तर मनसेच्या avinashjadhav यांना 42,592 मतं मिळाली आहेत. 2019ची अख्खी शिवसेना आणि एक बीजेपी मिळून 92,000 मतं मिळवतात, पण तेच 2024ला दोन शिवसेना आणि एक बीजेपी मिळून टोटल मतं ही 1,80,000च्या घरात जातात. त्यामुळे हे वाढीव मतदान नक्की कसं झालंय यात प्रश्नच आहे.